नमस्कार मित्रांनो, तर आपण आज एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे एक्सेंट डिझेल आहे टी परमिट, ज्याच्यामध्ये की ब्लॅक स्मोकचा इश्यू मोठ्या प्रमाणात होता. कार ओनर म्हणजे गाडी रनिंगमध्येही आणि ॲडलिंगलाही तर गाडी मोठ्या प्रमाणात ब्लॅक स्मोक सोडते मागे. तर हा स्मोक ब्लॅक कशामुळे येतोय तर त्याचे ह्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेन करणार आहे. तुमच्याकडे जर डिझेल गाडी असेल, एक्सेंट किंवा अन्य कोणतीही गाडी असेल डिझेल, जर ब्लॅक स्मोकचा जर इश्यू येत असेल मोठ्या प्रमाणात गाडीला, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जो सोल्युशन देणार आहे किंवा जो काही इश्यू निघणार आहे त्याच्यावर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर सेम प्रॉब्लेम असेल असे नाही मित्रांनो, तर जास्त प्रमाणात जर ब्लॅक स्मोक मारत असेल गाडी तर पन्नास ते साठ टक्के हाच इश्यू येतो टर्बो गाड्यांमध्ये. तर त्याच्यावरच हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला मित्रांनो, तर इंजिन कंपार्टमेंटमध्ये आल्यानंतर जर इंटरकूलरकडून इंजिनकडे जो होस पाईप जातो तर एअरचा होस पाईप आहे हा तुम्हाला क्रॅक झालेला दिसेल. तर मोठ्या प्रमाणात क्रॅक आहे आणि एक्सलेटर केल्यानंतर हा क्रॅक वाढतोय आणि त्याच्यापासून जो कुलंटचा बॉक्स आहे आपला, कुलंट टँक आणि बॅटरी ही पूर्ण ऑइलनी भरलेली आहे, तर ऑइलही लिकेज झालेलं आहे. आणि हा जो एअर क्लिनरचा होज आहे मित्रांनो, तर तोही क्रॅक आहे आणि कस्टमरने त्याला टेपनी फिक्स करायचा प्रयत्न केलेला आहे, पण त्यांना काही यश आलेलं नाही आहे. कारण हा जो पार्ट आहेत जे होजचे हे असे फिक्स करून चालत नाही मित्रांनो, शक्यतो एअर क्लिनरचा तरी, तर इंटरकूलरचा वगैरे करू शकतो, पण तरीही होता होईल तेवढं नवीन टाकण्याचा प्रयत्न करावा. तर आपण ह्या एअर होजचे आहे जो इंटरकू इंटरकूलरकडून आलेला आहे तर त्याच्यामध्ये काम करणार आहे. आणि हा जो आहे हा टॉपचा आहे आणि बॉटमचाही जर लिकेज झाला, कधी कधी बॉटमचा लिकेज होतो तरी हाच ब्लॅक स्मोकचा इश्यू होतो. तर आपण हा मार्केटमध्ये याची प्राईस काढलेली आहे मित्रांनो, पण कार ओनरचं तेवढं बजेट नाही आहे, कारण प्राईज होस पाईपच्या मानाने खूपच आहे आणि याला दुसरा काही आपल्याला पर्याय सध्या तरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. तरी आपण होता होईल तेवढा सिमिलर पाईप जर भेटत असेल तर तो आपण टाकणार आहे. तर तुम्हाला लवकरच ह्या होस पाईपची किंमत कळेल, म्हणजे तुम्ही कल्पनाही नाही करू शकत अशी ह्या होस पाईपची किंमत आहे मित्रांनो. तर एअर क्लिनरचाही होस पाईप त्या तुलनेने महागच आहे, पण ठीक आहे त्यातल्या त्यात, पण जो इंटरकूलरचा होस पाईप आहे हा भरपूरच महाग आहे. तर तुम्हाला पुढे दाखवतो मी. ह्या गाडीची ओडोमीटर रेटिंग आहे चार लाख सत्याऐंशी हजार झालेली आणि हा जो इंटरकूलरचा पाईप आहे किंमत बघा, आणि एअर क्लिनरची किंमत जास्त आहे.
तर आपण कस्टमरच्या बजेटप्रमाणे काम करणार आहे. तर कार ओनर जे आहेत ते आपले थोडेसे ओळखीचे असल्यामुळे आणि त्यांना थोडेसे कमी किमतीत काम करायचं होतं, तर पाईप आपल्याला मार्केटमध्ये सिमिलर अवेलेबल नाही झाला, कारण याचं एक साईडचं तोंड मोठं आहे, एक साईडचं छोटं आहे थोडंसं. तर सिमिलर पाईप भेटणं मुश्किल आहे, म्हणून आपण हे थोडंसं जुगाड केलेलं आहे मित्रांनो. तर हे सक्सेस होतं का नाही जुगाड तुम्हाला ल कळेलच व्हिडिओमध्ये पुढे. तर आपण हे इन्स्टॉल करणार. आणि हा जो बॉटमचा पाईप आहे, तर काही काही गाड्यांचा बॉटमचाही लिकेज होऊ शकतो. त्या बॉटमचा पाईप लिकेज झाल्यानंतर असाच इश्यू येतो. म्हणजे हा जो होज पाईप आहे एअरचे, हा कोणताही जर लिकेज झाला तरी ब्लॅक स्मोक हा मोठ्या प्रमाणात मारते गाडी डिझेल. तर मित्रांनो आता आपण हा बसवणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर हा पाईप आपण बसवलेला आहे या गाडीला. तर जो ब्लॅक स्मोकचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्हाला वाटत असेल कमी झाला आहे ब्लॅक स्मोक तर मला कमेंटमध्ये सांगा नक्कीच, आणि नसेल झाला तरीही सांगा. तर मित्रांनो सगळ्याच गाड्यांना असा जुगाड करायचा नसतो, तर काही कार ओनरच्या बजेटप्रमाणेही काम करावं लागतं. तर हे काम करत असताना सगळ्यांनाच आपण असं जुगाड करत नाही मित्रांनो. तर मी शक्यतो जर तुमच्या गाडीला असा प्रॉब्लेम असेल तर असा जुगाड करू नये असं सजेस्ट करतो. पण काही कारणास्तव कस्टमरच्या आपल्याला थोडंसं बजेटचाही विचार करता त्या पद्धतीने पद्धतीने काम करावं लागतं. तर असो मित्रांनो, तर व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर असेच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट तुम्हाला मिळत जातील मित्रांनो. तर ह्या गाडीचा जर तुम्हाला ब्लॅक स्मोकचा जो आपण इश्यू दाखवलेला आहे हा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच शेअरही करू शकता. तर मित्रांनो आता जो मेन हायलाईट जो होता विषय, तर ह्या गाडीचा आपण तो क्लिअर केलेला आहे. आता ही गाडी सर्व्हिस आहे, आपल्याला ऑइल चेंजही करायचं आहे गाडीचं, कुलंटही रिप्लेस करायचं आहे. आणि हे जे स्लजिंग आहे आता हे आलेलं आहे थोडंसं ऑइलचं, तर तेही क्लीन करावं लागणार आहे, म्हणजे परत जर लिकेज झालं तर आपल्याला कळेल. तर हा जो आपण ह्या गाडीवर काम केलेलं आहे हे कायमस्वरूपी नाही मित्रांनो, तर काही कालावधीनंतर तो पाईप नक्कीच टाकावा लागणार आहे. धन्यवाद.